श्री स्वामी समर्थ सगळ्यांना पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी छान असं हँडमेड कलेक्शन घेऊन आले आहे, ज्यामध्ये छान असं चोकर असणार आहे, मंगळसूत्र असणार आहे, मॅचिंग असे इयरिंग्स असणार आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची आपण फर्स्ट डिझाईन बघूया जी मी विअर केले. छान असं चोकर आहे, सिंपल चंद्र आहे, ग्रीन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे, त्याला मॅचिंग असं मंगळसूत्र आहे, तीन चंद्र आहेत यामध्ये, छान असं मोतीचं काम केलेलं आहे खालून, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे हे. आणि सेम असं मॅचिंगचे इयरिंग सुद्धा येणार आहे. हे पूर्ण कॉम्बो तुम्हाला मिळणार आहे. प्राइस मी व्हिडिओमध्ये मेन्शन केलेली आहे. मंगळसूत्राची लेंथ येणार आहे तीस आणि छत्तीस इंच. जर तुम्हाला चाळीस अडतीस पाहिजे असेल तर मिळेल, पण एक्स्ट्रा चार्जेस लागतील. पूर्ण हँडमेड कलेक्शन आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आपण नेक्स्ट डिझाईन बघूया. ही बघा नेक्स्ट डिझाईन, खूप सुंदर अशी फ्लॉवरची डिझाईन आहे ही. खूप सुंदर फ्लॉवर आहेत, ग्रीन कलरमध्ये हे फ्लॉवर असणार आहेत. जर तुम्हाला यामध्ये कलर्स पाहिजे असेल तर कलर्स सुद्धा मिळतील. डबल लेअरमध्ये हे फ्लॉवर आहे, याला मोगरा मंगळसूत्र बोलतात. सेम मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. तुम्हाला जर कलर्स पाहिजे असतील maroon, green, white, pink, any other colour सुद्धा मिळतील, मल्टी कलर सुद्धा मिळेल. हे आता ग्रीन कलरमध्ये आहे, खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर. सेम त्याला सेम या फ्लॉवरचंच असं चोकर येणार आहे, खूप सुंदर दिसणार ते घातल्यावर. आता माझ्याकडे रेडी नाही, पण तुम्हाला पाहिजे असेल तर ते कस्टमाइज बनवून मिळतील. डिझाईन पुन्हा बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे. त्यानंतर ही जी नेक्स्ट डिझाईन बघून घ्या, फ्लॉवरमध्ये आहे ही डिझाईन. ही बघा, ही नेक्स्ट डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन ही सुद्धा रामा ग्रीन कलरमध्ये बनवलेली डिझाईन आहे. फ्लॉवरची डिझाईन्स बघून घ्या, खूप युनिक आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला जो कोणता कलर पाहिजे तो कस्टमाइज करून मिळेल. सेम मॅचिंगचे इयरिंग सुद्धा मिळणार आहेत. हे बघा, असे मॅचिंगचे इयरिंग सुद्धा मिळतील. खूप सुंदर दिसतात हे घातल्यावरती. आणि सेम तुम्हाला चोकर सुद्धा मिळणार आहे. ही बघा डिझाईन विअर केल्यानंतर या अशा प्रकारे येणार आहे. हँडमेड डिझाईन आहेत, कलेक्शन खूप सुंदर आहे, कुणीही मिस करू नका. एकदा सेल झाले की पुन्हा बनवायला वेळ लागतो. ह्या रेडी पीस आहेत, एक एकच रेडी पीस आहे, त्याच्यामुळे पटापट बुक करा. Otherwise making time one to seven days आहे, त्यानंतर डिस्पॅच होतात. ही बघा थर्ड डिझाईन आहे, गोल्डनमध्ये आहे, चंद्र बघा गोल्डन आहे.
आणि ग्रीन कलरचं कुंदन आहे आणि खाली माय मायक्रो पॉलिशचे हे घुंगरू अटॅच केलेले आहेत. यामध्ये प्लास्टिक किंवा मेटलचे घुंगरूसुद्धा येतात, पण आपण पूर्ण मायक्रो पॉलिशचे घुंगरू अटॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे क्वालिटी खूप सुंदर असणार आहे. ज्यांना सिंपल आणि सोबर मंगळसूत्र पाहिजे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सोबत मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. हे बघा, असे मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत आणि गोल्डनमध्ये तुम्हाला हे छान असं चोकर येणार आहे सिंगल लाईनमध्ये. खूप सुंदर कॉम्बिनेशन वाटते घातल्यावरती. डिझाईन पुन्हा एकदा बघून घ्या. मंगळसूत्राची लेंथ येणार आहे तीस आणि छत्तीस इंच. फक्त ऑर्डर देताना मंगळसूत्राची लेंथ मला मेन्शन करत जा. तुम्हाला जर कोणती कस्टमाइज डिझाईन पाहिजे असेल तरीसुद्धा बनवून मिळेल, पण making time one to seven days आहे, कोणाला अर्जंट मिळणार नाही. त्यानंतर अजून एक चंद्रामध्ये डिझाईन आहे, खूप सुंदर डिझाईन्स आहेत. यामध्ये कलरसुद्धा अवेलेबल आहेत. एक पिंक कलर येतो आणि हा आहे ग्रीन कलर. खूप सुंदर डिझाईन आहे, फिनिशिंग क्वालिटी अतिशय सुंदर आहे. मटेरियल खूप छान क्वालिटीचा यूज करतो, त्याच्यामुळे क्वालिटी अतिशय सुंदर येणार आहे. त्याला मॅचिंग असे इयरिंग्स बघून घ्या, सेम असे इयरिंग्स येणार आहेत आणि छान असं चोकरसुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही मदर डॉटर कॉम्बिनेशनसुद्धा करू शकता, इवन आपण सुद्धा कॉम कॉम्बो यूज करू शकता. डिझाईन पुन्हा बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे. त्यानंतर खूप सुंदर आणि युनिक हे एक मंगळसूत्र बनवलेलं आहे. ही बघा डिझाईन बघून घ्या. ग्रीन कलरचे चंद्र आहे, सॉरी चंद्र नाही, लोट फ्लॉवर आहे. त्यानंतरला मोत्याचे फ्लॉवर बनवलेले आहेत आणि ते ग्रीन कलरचे कुंदन अटॅच केलेले आहेत. खूप सुंदर आहे हे सुद्धा. सेम मॅचिंगचे इयरिंग्स मिळतील. हे जे फ्लॉवर आहे ना मध्ये, तसं मॅचिंगचे इयरिंग्स मिळतील, प्लस चोकर सुद्धा मॅचिंग मिळणार आहे. कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर अशी लोटसची डिझाईन आहे. डिझाईन बघून घ्या, खूप युनिक कलर आहे, मोरपिसे आणि ग्रीन कलरमध्ये खूपच जास्त सुंदर आणि युनिक कलर आहे. असं लोटसमध्ये तुम्हाला अजून कलर्ससुद्धा मिळतील. मंगळसूत्राची चेनची लेंथ असणार आहे तीस आणि छत्तीस इंच, अडतीस चाळीस इंचसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर ही एक आपली फर्स्ट डिझाईन आहे, त्यामध्ये आपण कलर्स बघूया.
हा एक युनिक कलर आहे पिस्ता कलरमध्ये, खूप सुंदर असं मोत्याचं काम आहे त्याच्यावर. बॅक साईड दाखवते तुम्हाला, बॅक साईड ही बघून घ्या. बॅक साईड पूर्ण तारेचं काम आहे, पण अजिबात तुम्हाला टोचणार नाही. हे बघा, खूप सुंदर डिझाईन आहे, खूप सुंदर कलर्स आहे. त्यानंतर याच्यावर मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. या टाईपचे इयरिंग्स येणार आहेत हँगिंगमध्ये, जे तुम्ही कुर्तीवर सुद्धा विअर करू शकता. अदरवाईज जर तुम्हाला मागे स्टड पाहिजे असेल या टाईपमध्ये तर या टाईप्समध्ये सुद्धा मिळतील. सेम मॅचिंग इयरिंग्स मिळतील, प्लस सेम टू सेम तुम्हाला असं सॉरी हे बघा सेम टू सेम तुम्हाला असं चोकरसुद्धा मिळणार आहे. या टाईपमध्ये हे असं लुक येणार आहे. खूप युनिक कॉम कॉम्बिनेशन आहेत सगळे. त्यानंतर आपण कलर्स बघूया. हे बघा, नेक्स्ट कलर हे असणार आहे ब्ल्यू, पिंक आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन असणार आहे. खूप सुंदर युनिक डिझाईन आहे ही सुद्धा, युनिक कलर आहे. त्यानंतर सोबत असे मॅचिंग इयरिंगसुद्धा येणार आहेत. हे बघा, असे मॅचिंग इयरिंगसुद्धा येतील. त्यानंतर मी तुम्हाला आता फक्त पेंडंटचे फोटो दाखवते. हे बघा, असं थोडं व्हाईट शेडमध्ये जात आहे. हा एक युनिक कलर आहे. त्यानंतर हा एक कलर आहे पिंक आणि ग्रीन, सॉरी पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये, हे सुद्धा खूप युनिक आहे. हे कोणाला पाहिजे तर हे सुद्धा मिळेल. सेम मॅचिंग इयरिंग सुद्धा मिळणार आहेत. इयरिंग्स बघूया आपण. सगळे हँगिंगचे इयरिंग्स बनवलेले आहेत. जर तुम्हाला स्टडमध्ये पाहिजे असतील तर स्टडमध्ये सुद्धा मिळतील. हे बघा, या टाईपमध्ये इयरिंग्स येणार आहेत. घातल्यावर असं लुक येणार आहे. हे तुम्ही सिंपल कुर्तीवरती वगैरे सुद्धा विअर करू शकता, खूप सुंदर लुक देतो. त्यानंतर हा एक बेबी पिंक कलर आहे. हा एक बेबी पिंक कलर आहे. हा स्टार्टिंगला झालाय मला वाटतंय पिस्ता कलर. हे दोन रेडी आहेत. कोणाला पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. अजून याच्यामध्ये बरेच कलर्स येतात. मरून येतो, रेड येतो, पूर्ण ग्रीन कलर येतो, रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन येतं, असं बरेच कलर्स येतात. जर तुम्हाला कलर्स पाहिजे असतील तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर हे बघा, रेड आणि सॉरी पिंक आणि ग्रीन, पिंक आणि ग्रीनचं हे कॉम्बिनेशन आहे. खूप युन हे पण सुद्धा खूप सुंदर आहे.
या टाईपमध्ये हे येणार आहे. या टाईपमध्ये असं दिसेल. सेम मॅचिंगचे चोकर येणार आहे आणि इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. वेअर केलं हँडमेड ज्वेलरी अतिशय सुंदर दिसते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर सिंपल आणि युनिक अजून एक नवीन डिझाईन चंद्र आणि लोटसमध्ये डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे ही सुद्धा. याला दोन प्रकारचे इयरिंग्स येतील. जर तुम्हाला चंद्रामध्ये इयरिंग्स पाहिजे असेल तर चंद्रामध्ये सुद्धा मिळतील, जर तुम्हाला फ्लॉवरमध्ये पाहिजे असेल तर या टाईपमध्ये सुद्धा मिळतील. हँगिंगमध्ये पाहिजे असेल हँगिंग किंवा स्टडमध्ये पाहिजे स्टडमध्ये मिळतील. चोकरसुद्धा तुम्हाला दोन ऑप्शनमध्ये येतील, तर तुम्हाला कुठला पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. खूप युनिक आणि सिंपल सोबर डिझाईन आहे. वेअर केल्यानंतर या टाईपचं असं लुक येणार आहे. ज्यांना सिंपल पाहिजे त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर पिकॉक, ज्यांना पिकॉकची ज्वेलरी जास्त आवडते त्यांच्यासाठी ही एक डिझाईन आहे. सिंपल आणि सोबर, इवन तुम्ही डेली वेअर सु मध्ये सुद्धा यूज करू शकता. एटीन इंचेसमध्ये खूप सिंपल आणि सोबर डिझाईन आहे ही सुद्धा. सेम मॅचिंगचे इयरिंग्स येणार आहेत आणि सेम चोकर येणार आहे. चोकर रेडी झाल्यावर अतिशय सुंदर तो दिसतो. आता माझ्याकडे तो रेडी पीस नाही आहे, पण आपल्या मुलीसाठी सुद्धा हा खूप छान दिसणार आहे. या टाईपचा चोकर येणार, फक्त हे मधला जो पोर्शन आहे ना हा वाला फ्लॉवर त्याचा येणार आणि साईडला अशी माळ येणार. खूप सुंदर युनिक कॉम्बिनेशन दिसतं ते सुद्धा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही ज्वेलरी. त्यानंतरला नवरात्रीसाठी सुद्धा तुम्ही हे डिझाईन यूज करू शकता, काहीतरी युनिक्स आहेत. हे बघा नवीन डिझाईन लोटसमध्ये असणार आहे. नवरात्र स्पेशल डिझाईन तुम्ही घेऊ शकता. हे रेड आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्यामध्ये सेम तुम्हाला मॅचिंग इयरिंगसुद्धा मिळणार आहेत. हे बघा या टाईपमध्ये तुम्हाला इयरिंग्स येतील, सिंपल आणि सोबर आणि सेम टू सेम चोकर थोडंसं याच्यामध्ये वेगळं आम्ही युनिक बनवून देऊ, किंवा तुम्हाला सेम चोकर पाहिजे तरीसुद्धा मिळेल, किंवा इकडे एक लोटस हा मधला पोर्शन आणि इथे एक लोटस या टाईपमध्ये तुम्हाला मिळेल. यामध्ये चोकरची डिझाईन थोडी वेगळी होऊ शकते, किंवा सिंपल याच्यामध्ये पाहिजे असेल तरी याच्यामध्ये सुद्धा मिळणार आहे. डेली वेअरसाठी सुद्धा हे इयरिंग्स खूप सुंदर आहेत. यामध्ये कलर्स बघूया. हा झाला रेड आणि ग्रीन कलर. त्यामध्ये ज्यांना मरून कलर खूप आवडतो त्यांच्यासाठी मरून आणि ग्रीन कलर हे सुद्धा खूप सुंदर कलर आहे, मरून आणि ग्रीन कलर. त्यानंतरला मल्टी कलर पाहिजे असेल त्यांच्यासाठी मल्टी कलर आहे. हे बघा पिंक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, सोबत त्याला मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. हे असे इयरिंग्स येणार छोटूसे, खूप सुंदर दिसतात वेअर केल्यानंतर. जस्ट तुम्ही लुक बघा. आणि असं छान असं नाजूक लोट हे येणार, चोकर येणार. पेंडंट पुन्हा एकदा बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे. त्यानंतर अजून एक कलर आहे पिंक आणि ग्रीन या टाईपमध्ये येणार. पिंक आणि ग्रीन आणि रेड आणि ग्रीन थोडंसं व्हिडिओमध्ये सेम सेम वाटतंय, पण तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपला कलर कोणता पाहिजे तो मेन्शन करा आणि लेंथ किती पाहिजे ती मेन्शन करा. त्यानंतर एक शेवटची डिझाईन बघूया. खूप सुंदर डिझाईन आहे ही सुद्धा. हे बघा, चंद्रामध्ये ही सिंपल आणि युनिक डिझाईन आहे. यामध्ये सुद्धा कलर्स येतात. वेअर केल्यानंतर तिचा त्याचं असं लुक येणार. सेम तुम्हाला मॅचिंगचे चोकर आणि इयरिंग्स मिळतील. मी इयरिंग्स तुम्हाला दाखवते, पण हे इयरिंग्स कलर डिफरंट आहे. या टाईपचे इयरिंग्स येतील. जसं मंगळसूत्राचे पेंडंट असणार ना त्या टाईपच्या कलरचेच इयरिंग्स येणार. यामध्ये अजून कलर्स आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर मला स्क्रीनशॉटला स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला मॅसेज करा. कलर्स बोला, कलर्स कोणते पाहिजेत मी कलर्स पाठवेन. हे बघा, हे चंद्राचं कलर्स आहे, इकडे पिंक कलरचं कुंदन आहे आणि खाली चंद्र जो आहे तिथे व्हाईट कलरचे कुंदन आहे. अपोजिट इयरिंग्स आहेत. हे वेगळं कुंदन आहे, सॉरी वेगळं इयरिंग्सचं पेंडंट आहे. मी तुम्हाला यासाठी दाखवते की हे तुम्ही पेंडंट घेतलं तर तुम्हाला सेम टू सेम असे इयरिंग्स मिळतील या चंद्रामध्ये. अपोजिट जर तुम्हाला या टाईपमध्ये पूर्ण चोकर चोकर मंगळसूत्र इयरिंग्स पाहिजे असतील तर या टाईपमध्ये सुद्धा मिळणार, या या कलर्समध्ये, फक्त प्री पिंक कलरमध्ये. कोणता कलर पाहिजे तो फक्त मला मेन्शन करा, ठीक आहे. आणि सेम टू सेम या टाईपमध्ये चोकर येणार. कन्फ्यूज होऊ नका, फक्त मी तुम्हाला रेफरन्ससाठी दाखवते. या टाईपच्या पेंडंटसोबत या टाईपचे इयरिंग्स येतील. कलर तुम्हाला हा पाहिजे तर हा मिळेल, हा पाहिजे तर हा मिळेल आणि ग्रीनसुद्धा येतो यामध्ये. जर तुम्हाला यापैकी कोणताही दागिना बुक करायचा असेल तर प्लीज लवकरात लवकर बुक करा, कारण माझ्याकडे सगळे एक एकच पीस रेडी आहेत. तर रेडी पीस तुम्हाला लगेच नेक्स्ट डेला डिस्पॅच होतील. अदरवाईज ते स्टॉक आउट झाले तर मेकिंग टाईम असणार आहे वन टू सेवन डेज, कारण हे बनवायला खूप वेळ लागतो. त्यानंतर कधी कधी मटेरियलसुद्धा शॉर्टेज असतं, सेम टू सेम कस्टमरना डिझाईन मिळत नाही, त्याच्यामुळे प्लीज लवकरात लवकर बुक करा.
आणि सी ओ डी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, ऑनलाईन पेमेंट असतो. ऑनलाईन पेमेंट रिसीव्ह झाल्यानंतर आम्ही ऑर्डर बनवायला घेतो. त्यानंतरला एकतर तिरुपती कुरिअर, अंजनी कुरिअर, नाहीतर स्पीड पोस्टने आम्ही पार्सल डिस्पॅच करतो. तर तुम्हाला या डिझाईन्स कसे वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मी व्हिडिओच्या मेकिंग व्हिडिओसुद्धा सॉरी ज्वेलरीच्या मेकिंग व्हिडिओसुद्धा मी अपलोड करत असते, तर त्यासुद्धा नक्की बघा. आणि जर तुम्हाला घरातूनसुद्धा ज्वेलरी शिकायची असेल ऑनलाईन तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. Thank you so much. असंच प्रेम राहू दे.